नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वयाच्या अठ्ठावन्न वर्षापूर्वी पेन्शन घेता येते का? जाणून घ्या तुम्हाला किती पेन्शन मिळेल. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. नोकरी करत असाल तर तुम्ही दर महिन्याला ई पी एफमध्ये योगदान दिले पाहिजे. जे लोक दहा वर्ष सतत योगदान देतात ते निवृत्तीनंतर ई पी एफ ओकडून पेन्शन मिळण्यास पात्र होतात. साधारणपणे ही पेन्शन ई पी एफ ओकडून वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी मिळते. पेन्शनची गणना सदस्यांच्या पेन्शनयोग्य सेवेच्या आधारावर केली जाते, परंतु जर एखाद्या व्यक्तीला हवे असेल तर तो अठ्ठावन्न वर्षापूर्वी किंवा नंतर पेन्शन घेऊ शकतो का? तर यासाठी अर्ली पेन्शनचा पर्याय आहे, पण अशा परिस्थितीत तुम्हाला वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी मिळणारी पेन्शन मिळत नाही. पेन्शनशी संबंधित नियम जाणून घ्या. तुमचे वय पन्नास ते अठ्ठावन्न वर्षाच्या दरम्यान असेल तरच तुम्ही अर्ली पेन्शनसाठी दावा करू शकता, पण यामध्ये तुम्हाला पेन्शन कमी मिळते. तुम्ही वयाच्या अठ्ठावन्न वर्षापूर्वी तुमचे पैसे जितक्या लवकर काढाल तितक्या लवकर तुमचे पेन्शन दरवर्षी चार टक्क्यांनी कमी होईल. समजा एखाद्या सदस्याने वयाच्या छप्पनव्या वर्षी कमी झालेले मासिक पेन्शन काढण्याचा निर्णय घेतला तर त्याला मूळ पेन्शन रकमेच्या ब्याण्णव टक्के रक्कम मिळेल. अर्ली पेन्शनचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कंपोजिट क्लेम फॉर्म भरावा लागेल आणि अर्ली पेन्शनसाठी फॉर्म आणि टेन डीचा पर्याय निवडावा लागेल. वयाच्या साठव्या वर्षी वाढीव पेन्शन मिळेल. मित्रांनो, जर कर्मचारी अठ्ठावन्न वर्षानंतरही सेवेत असेल तर तो त्याचे पेन्शन आणखी दोन वर्ष म्हणजे वयाच्या साठव्या वर्षापर्यंत पुढे ढकलू शकतो आणि वयाच्या साठव्या वर्षापर्यंत पेन्शन फंडात आपले योगदान चालू ठेवू शकतो. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्याला अधिक पेन्शन घेण्याचा पर्याय मिळतो. नियमानुसार अठ्ठावन्न वर्ष वयानंतर दरवर्षी चार टक्के अतिरिक्त दराने पेन्शन दिले जाते. अशा परिस्थितीत जर एखाद्या कर्मचाऱ्याने वयाच्या एकोणसाठाव्या वर्षी पेन्शन घेतली तर त्याला चार टक्के अतिरिक्त दराने पेन्शन दिले जाते, तर वयाच्या साठाव्या वर्षी त्याला आठ टक्के अतिरिक्त दराने पेन्शन दिले जाते. जर सेवा दहा वर्षापेक्षा कमी असेल तर पेन्शन फंडाचे काय होईल मित्रांनो पहा. जर तुमचा रोजगार कालावधी दहा वर्षापेक्षा कमी असेल आणि त्यानंतर तुम्ही ई पी एफ ओमध्ये कोणताही योगदान दिले नसेल तर तुम्ही पेन्शनसाठी पात्र नाही. अशा परिस्थितीत तुमच्या समोर दोन पर्याय आहेत. एक, तुम्हाला जर नोकरी करायची नसेल तर तुम्ही पी एफच्या रकमेसोबत पेन्शनची रक्कमही काढू शकता. दुसरा पर्याय असा की भविष्यामध्ये तुम्ही पुन्हा नोकरीमध्ये रुजू व्हाल असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पेन्शन योजनेचे प्रमाणपत्र घेऊ शकता. अशा परिस्थितीत जेव्हाही तुम्ही नोकरी जॉईन कराल तेव्हा तुम्ही तो तुमचे पूर्वीचे पेन्शन खाते या प्रमाणपत्राद्वारे नवीन नोकरीशी लिंक करू शकता. यासह दहा वर्षाच्या नोकरीतील कमतरता पुढील नोकरीत भरून काढता येईल आणि वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी पेन्शनसाठी पात्र होऊ शकेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.